Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रद्दी आणि रोपांच्या बियापासून पेन्सिलची निर्मिती. डीकेटीतील प्रथम वर्ष टेक्स्टाईल इंजिनिअरिंग विभागातील विद्यार्थिनी प्राध्यापक दिग्विजय मामने यांच्या मार्गदर्शनाखाली टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेवर आणि पर्यावरणास हातभार लावण्याच्या उद्देशाने वर्तमानपत्राच्या रद्दीपासून पेन्सिल बनवलेले आहे. वैष्णवी पोरे, श्रद्धा शिंदे, समर्थ रोकडे, रुची तिवारी, श्रेया वाघेला आणि अंशुल सिंह या विद्यार्थिनी डीकेटीच्या आयडियल लॅबमध्ये ही निर्मिती साकारली आहे. या पेन्सिलपासून एक रोप तयार व्हावे म्हणून या पेन्सिलच्या शेवटच्या भागात फुलाचे बीही लावण्यात आले आहे. पेन्सिलचा वापर झाल्यावर पेन्सिल मागील भाग वापरता येत नाही, म्हणून तो भाग मातीत रुजवल्यास काही दिवसांनी त्यातून रोप उगवतील. भविष्यातील पर्यावरणाची गरज ओळखून मुलांच्यावर लहानापासूनच वृक्षारोपणचे संस्कार व्हावेत म्हणून ही संकल्पना डीकेटीच्या विद्यार्थ्यांनी समाजासमोर मांडली आहे. यातून आपण होम गार्डनिंग ही संकल्पना वाढीस लावू शकतो. वर्तमानपत्राचा एकदा वापर झाल्यावर ते रद्दीत पडून राहतात. याचा उत्कृष्ट पद्धतीने उपयोग करण्यासाठी या विद्यार्थ्यांनी वर्तमानपत्राद्वारे पेन्सिल तयार करून काहीतरी नवीन करण्याची संकल्पना विद्यार्थ्यांना सुचली. या पेन्सिलमध्ये रद्दीतील वर्तमानपत्रात ग्राफाईटची लीड ठेवून गम लावून गुंडाळली जाते. वापर केलेल्या गम हा लहान मुलांसाठी हानिकारक होऊ नये म्हणून खाण्यायोग्य साहित्यापासून हा गम तयार केला आहे. तसेच ही पेन्सिल सर्वसामान्य परवडेल अशा रुपये 4 ते 5 पर्यंतच्या किमतीत तयार झालेली आहे. तसेच ही पेन्सिल हुबे बाजारामधील उपलब्ध असलेल्या पेन्सिल सारखी असून ही पेन्सिल टिकवण्यास टणक आहे. या पेन्सिलमध्ये लीड चांगली असल्याने या पेन्सिलद्वारे रेखाटलेले चित्र किंवा अक्षर सुबक येतात. डीकेटीच्या विद्यार्थी नेहमी समाजोपयोगी उपक्रमावर संशोधन करतात असतात. हा देखील समाजोपयोगी पर्यावरणास हातभार लावणारा शैक्षणिक साहित्यावर आधारित संशोधन आहे. या पर्यावरणपूरक संशोधनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना संस्थेच्या प्राध्यापक संचालिका प्राध्यापक डॉक्टर LS Atmude, director प्राध्यापक डॉक्टर UJ Patil, idea लॅबचे प्राध्यापक डॉक्टर VD Shinde, प्राध्यापक सुयोग राय जाधव व इतर प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभले. न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
DKTची विद्यार्थिनी आहे. आम्ही सर्वांनी मिळून एक प्रोजेक्ट तयार केला आहे, इकोराईट पेन्सिल्स. ह्या पेन्सिल्स न्यूजपेपरच्या रद्दीपासून तयार केल्या आहेत. शक्यतो पेन्सिल तयार करताना लाकडापासून केले जाते आणि त्यामुळे लाकडांची, झाडांची भरपूर प्रमाणात कत्तल होते. त्यामुळं ते वृक्षतोड थांबवण्यासाठी आम्ही एक उपाय केला की रद्दीपासून जे रद्दी वाया जाते त्यापासून आम्ही पेन्सिल तयार केली आणि ही पेन्सिल यूज झाल्यानंतर शेवटचा जो थोडा छोटा भाग असतो तो मोस्टली टाकूनच दिला जातो. त्यामुळं मग आम्ही मागच्या साईडला एक रोपाची बी लावली. मग त्यामुळं तो आपण बी रोवू पण शकतो, त्यापासून एक रोपटं पण तयार होऊ शकतं आणि लहानपणापासूनच मुलांना संस्कार पण लागतील की बी रोपण वृक्षारोपणसाठी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.